वलिवडे रेल्वे स्थानकावर कोयना एक्सप्रेसला थांबा मिळताच सतेज पाटील समर्थकांचा जल्लोष. गेल्या 6 वर्षांपासून वलिवडे रेल्वे स्थानकावर सर्व एक्सप्रेस गाड्यांचा थांबा रेल्वे प्रशासनाने बंद केल्याने वलिवडे रेल्वे स्थानकातून ये जा करणाऱ्या पंचक्रोशीतील रेल्वे प्रवासी, व्यापारी, उद्योजक तसेच गांधीनगर येथे नोकरीसाठी येणारे कामगार वर्ग यांना गेली 6 वर्षे आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागला. एक्सप्रेस गाड्यांना वलिवडे रेल्वे स्थानकावर थांबा बंद करण्यात आल्याने गांधीनगर बाजारपेठेचे कोट्यवधी रुपयांचा नुकसान झाला. वलिवडे रेल्वे स्थानकातून सर्व एक्सप्रेस गाड्यांना पूर्ववत थांबा मिळावा यासाठी पंचक्रोशीतील गांधीनगरचे लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे, वळीवडेचे लोकनियुक्त सरपंच रुपाली कुसाळे, उचगाव लोकनियुक्त सरपंच मधुकर चव्हाण, मुडशिंगी लोकनियुक्त सरपंच अश्विनी शिरगावे, चिंचवड लोकनियुक्त सरपंच सौ श्रद्धा पोतदार यांनी सातत्याने प्रयत्न केले. खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार सतेज पाटील यांनी रेल्वे प्रशासनाला सातत्याने पाठपुरवठा केला. अखेर या लढ्याला यश येऊन 3 सप्टेंबर 2025 रोजी कोयना एक्सप्रेसला वलिवडे रेल्वे स्थानकावर थांबा देण्यात आला. आज रात्री कोयना एक्सप्रेस वलिवडे रेल्वे स्थानकावर येताच आमदार सतेज पाटील यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला व फटाक्यांची आतषबाजी केली. रेल्वे इंजिन वाहक व रेल्वे कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. रेल्वे इंजिन वाहकांनी खाली येऊन पुष्पगुच्छ व शाल स्वीकारले. कार्यकर्त्यांचे उत्साह बघून पाहून काही वेळ कोयना एक्सप्रेस थांबण्यात आली. या प्रसंगी वलिवडे रेल्वे स्थानकावर गांधीनगरचे उपसरपंच विनोद हजुरानी, सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक व ज्येष्ठ कार्यकर्ते शेवाराम तालरेजा, जीपी ग्रुपचे असंख्य कार्यकर्ते, गांधीनगर ग्रामपंचायत सदस्य निवास तामगावे, जाहिदा इनामदार, सनी चंदवानी, रोहन बुचडे, धीरज तेहल्यानी, रिकी सचदेव, सचिन जोशी, रणजित सिंह कुसाडे, भैया इंगवले, राजू वलिवडे, सचिन जाधव, कपिल घाटगे, अरुण शिरगावे, सुदर्शन पाटील, सचिन पाटील, सचिन चौगले, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे विनोद रोहिडा, सुनील परपानी, अंकल व इतर मान्यवर, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लेटेस्ट अपडेट व सुपरफास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel like करा आणि आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.
बंद असलेली रेल्वे गेले 4-5 वर्षामध्ये या ठिकाणी व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान होत होतं. ते आपल्या गांधीनगरचे माजी डेप्युटी सरपंच गुड्डू सचदेव यांच्या अथक प्रयत्नानं ते गुड्डू आणि त्यांची टीम यांनी निवेदनं दिली, रेल्वे रोकोचा प्रयत्न केले, बंटीपाल साहेबांच्याकडे निवेदन दिले, खासदार शाहू महाराजांच्याकडे निवेदन दिले आणि हा पाठपुरावा करत असताना गुड्डू सचदेव आणि त्यांची टीम अगदी अहोरात्र कसल्याही परिस्थितीमध्ये या व्यापाऱ्यांना न्याय मिळवून द्यायचाच या दृष्टिकोनातून त्यांनी अतोनात प्रयत्न केलं. या प्रयत्नाला त्यांचा यश आलं. त्यामुळं गुड्डू सचदेव आणि त्यांची टीम असेल, आमदार बंटीपाल साहेब असतील, खासदार शाहू महाराज असतील, या सर्वांचं आपल्या उंचगाव, गांधीनगर, मुडशिंगी, वळिवडे, चिंचवाड या गावचे सर्व सरपंच, सदस्य, सर्व पक्षीय कार्यकर्ते या सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक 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 अभिनंदन.
सर्वांनी गेल्या 3-4 वर्षापासून पाठपुरावा करून बंटी साहेबांकडून, छत्रपती शाहू महाराजकडून, आपल्या ऋतुराज दादाकडून आता कोयना एक्सप्रेस थांबली आहे. असंच सर्वांनी मिळून परत एकदा बंटी साहेबांशी आणि खासदार साहेबांची मीटिंग करून महालक्ष्मी जेवढा लवकर थांबा मिळेल तेवढा प्रयत्न करूया, तेवढा आपण सांगतो.
नमस्कार, मी मुडशिंगी सरपंच अश्विनी अरविंद शिरगावे. मुंबई ते कोल्हापूर जी कोयना एक्सप्रेस होती ती गांधीनगर रेल्वे स्थानकावर थांबत नव्हती. जी रेल्वे होती आणि ह्या रेल्वेसाठी ह्या पंचक्रोशीतल्या गावातील लोकांची अतिशय गैरसोय होत होती. ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे आदरणीय बंटी साहेब, त्याचबरोबर मार्गदर्शक ऋतुराज पाटील दादा यांच्या सहकार्यानं ही रेल्वे गांधीनगर रेल्वे स्थानकावर ही थांबली गेलेली आहे. आणि ह्या ज्या पंचक्रोशीतील गावातील लोकांची जी गैरसोय होती ती त्यांच्या प्रयत्नातनं हे प्रलंबित प्रश्न होता तो मार्गी लागलेला आहे. त्याबद्दल ह्या पंचक्रोशीतल्या गावातील लोकांच्या वतीने आणि ह्या पंचक्रोशीतल्या जे सरपंच आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या वतीनं मी खासदार शाहू महाराजांचं, त्याचबरोबर आदरणीय बंटी पाटील साहेबांचं, त्याचबरोबर ऋतुराज दादांचं, ह्या सर्व पंचक्रोशीतल्या लोकांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानते.
मी सेवालाल तलरेजा, होलसेल व्यापारी असोसिएशन उपाध्यक्ष. गांधीनगरमध्ये कोरोना काळापासून कोयना एक्सप्रेस गाडी थांबत नव्हती. गेली 4-5 वर्ष कामगार वर्गाला, व्यापारी वर्गाला लई त्रास सहन करावा लागत होता. म्हणजे मुडशिंगी, वडवडे, चिंचवाड, गांधीनगर व हातकणंगले, मुकडी इकडची येणारे कामगार वर्ग इथं न उतरता कोल्हापूरला जाऊन उतरून ते पण इकडे येत होते आणि जाताना पण कोल्हापूरला रेल्वेने यायची. त्यामुळे त्यांचा पैसा व टाइम लई वाया जायत होतं. त्यामुळे बंटी साहेबांनी पाठपुरावा करून इथं सगळे रेल्वे थांबवल्यामुळं बंटी पाटील साहेब, ऋतुराज साहेब आणि शाहूमहाराज साहेब त्यांनी पाठपुरावा करून त्या रेल्वे थांबवल्यामुळे आम्ही त्यांचे अभिनंदन करतोय.
कोरोना काळापासून कोल्हापूरहून मुंबईला जाणाऱ्या व मुंबईहून कोल्हापूरला येणाऱ्या एक्सप्रेस गाड्या गांधीनगर वळिवडे रेल्वे स्टेशनवर थांबायच्या काही तांत्रिक कारणामुळे रेल्वे प्रशासनाने बंद केल्या होत्या. यामुळे आपल्या गांधीनगरमधल्या व्यापाऱ्यांचं व्यापार कमी होऊन आर्थिक नुकसान खूप होत होतं. त्यामुळं आपला गांधीनगरचे व्यापारी आर्थिक अडचणीत आले होते. याचा सगळा विचार करून आमचे माजी उपसरपंच गुड्डू सचदेव आणि सगळे टीमनं, बंटी पाटील गटाने आम्ही बंटी साहेबांच्याकडे याचा पाठपुरावा केला व त्यानंतर बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आम्ही पत्र दिले व त्यांनी त्याचा पाठपुरावा करून, तसेच आमचे आदरणीय माजी आमदार ऋतुराज दादा पाटील यांच्या सहकार्यामुळे आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी कोयना एक्सप्रेस आजपासून गांधीनगर वळिवडे रेल्वे स्टेशन वर थांबत आहे. आणि याचे सर्व श्रेय आम्ही आदरणीय बंटी साहेब, छत्रपती शाहू महाराज व ऋतुराज दादा यांना देतो व आम्ही गांधीनगरवासीय, वळवडेवासीय व पंचक्रोशीतील सर्व नागरिक त्यांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोयना एक्सप्रेस या ठिकाणी गांधीनगर वळिवडे स्टॉपवर थांबण्यात आलेलं आहे आणि याचं श्रेय खरोखर आदरणीय खासदार शाहू महाराज आणि आदरणीय आपले नेते बंटी पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून याला चांगलं यश आलेलं आहे. यामुळे या भागातल्या लोकांची, गांधीनगरच्या वळिवडे, चिंचवाड, गांधीनगर या भागातल्या 10-12 गावातल्या लोकांची या ठिकाणी खूप मोठी सोय होणार आहे. आणि आज या ठिकाणी आज कोयना थांबणार आहे, त्याचं स्वागत करायला आणि आनंद उत्सव करायला एका सगळ्यांनी या ठिकाणी काँग्रेसच्या आपले बंटी पाटील साहेबांच्या प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आलेत. त्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळेच गट या ठिकाणी आलेत. त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांचा आभारही मानतो. आणि खरोखरच आभार आपल्या आपल्या नेत्यांचं मानूया, शाहू महाराजांचं मानूया, बंटी साहेबांचं मानूया आणि आमदार ऋतुराज दादांचं मानूया.
स्टेशन تي ڪورونا کان ريل هڪ به نه بيهندي هئي. اسان جا بنٽي صاحب، رتوراج صاحب ۽ شاهو مهاراج खासदार साहेब انهن جي پريتن سان گانڌي نگر ريلوي اسٽيشن تي، وليوڙي اسٽيشن تي اڄ کان ڪوئنا ريل بيٺي آهي. ان ڪري اڄ واپاري، هتان جا پبلڪ جام خوش لڳي پئي آهي. ان جي ڪري سڀ ريلوي اسٽيشن جمع ٿي ڪري ريل جو سواگت ڪرڻ لاءِ سڀ تيار آهن. ڌنيواد.
जय हो, जय हो.
माईक द्या, माईक द्या, माईक.
हा?
आलं, व्यवस्थित झालं.
Okay okay.
चलो, thank you.
Waliwade railway स्टेशनवरती कोविडपासून एक्सप्रेस रेल्वे थांबत नव्हती, पण याचा नागरिकांना व स्थानिक व्यापाऱ्यांना बरेच प्रकारे त्रास होत होता. तसेच जे बाहेरून येणारे खरेदी करण्यासाठी नागरिक आहेत त्यांनाही त्रास होत होता. मग याचाच पाठपुरावा बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार ऋतुराज दादांच्या मार्गदर्शनाखाली बरेच वर्ष जीपी ग्रुपमधील गुड्डू शेठ, गुड्डू सचदेव असतील किंवा भागातील अनेक नागरिक असतील यांनी बंटी पाटील गटाने वेळोवेळी आंदोलन करून एक वेळ तर रेल्वे थांबवण्याचाही प्रयत्न केला. असे अनेक आंदोलन करण्याला आज यश आले असं म्हणण्यास कमी करणार नाही, कारण की या रेल्वे थांबण्यामुळे बरेच व्यापाऱ्यांचा तसेच नागरिकांनाही फायदा ठरणार आहे. त्यामुळे बंटी पाटील गटाचा हा अभिनंदनच असणार आहे, कारण की त्यांच्या कार्याला यश आलेलं आहे.